नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्याची एक आगळी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर मला सांगा की दुधी भोपळा हा कोणाकोणाला आवडतो, कोणाला नाही आवडत, तसं कमेंट करून मला नक्की कळवा. आणि ही दुधीची जी भाजी आहे किंवा आपण त्याला कढी म्हणूया, तर ही आपण घरी नक्की ट्राय करा आणि आवडली की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आपण दुधीपासून एक नवीन रेसिपी अशी बनवणार आहोत. तर मला आशा आहे की ही आपल्याला आवडेल. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. तर आपल्याला ही दुधीची रेसिपी बनवण्यासाठी एक अर्धा दुधी या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून आपल्याला त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. आणि ह्या ज्या फोडी आहेत तर त्या मिक्सरमध्ये आपल्याला बारीक अशा वाटून घ्यायच्या आहे. आणि त्याचसोबत आता 2 चमचे मी चण्याची डाळ भिजत घातलेली होती, ती डाळ आणि त्याचसोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे. आणि त्याचसोबत आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पकोडे बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपण एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनामध्ये आपण जे आपले बेसिक मसाले आहेत, जसं की थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट, कसुरी मेथी, हिंग, मीठ, ओवा, 1 चमचा तेल आणि आपण जे तयार केलेलं वाटण आहे त्यातलं 2 ते 3 चमचे वाटण आणि त्याचसोबत 1 चिमूटभर आपल्याला सोडा यामध्ये घालायचा आहे आणि आवश्यक तेवढं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. हे थोडंसं घट्टसर असंच हे बॅटर राहणार आहे, खूप पातळ याला करायचं नाही आहे. आणि हे सगळं भिजवून आपण याला बाजूला ठेवायचं आहे. आता आपण कढीच्या फोडणीची तयारी करणार आहोत.
त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला थोडंसं मोहरी आणि जिरं यामध्ये घालायचं आहे. आणि त्यासोबत मी मेथ्या घातलेल्या आहे आणि थोडेसे खडे मसाले घातलेले आहे. त्यामध्ये तेजपान आहे, दालचिनी आहे, थोडी विलायची आहे आणि 2-3 लवंगा आणि त्यासोबत मिरेसुद्धा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हिंग आणि हळद हे घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे तर हे वाटण घालून घ्यायचं आहे आणि आवश्यक तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे छान मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ही जी म्हणजे आपण याला कढीच म्हणूया, तर ही जी कढी आहे तर ही थोडीशी आपल्याला पातळ करायची आहे, कारण आपण जे आता पकोडे तयार करणार आहोत तर हे पकोडेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि हे पकोडे जे आहेत तर ती कढी ॲब्झॉर्ब करून घेते आणि त्यानंतर ही कढी आपली थोडीशी घट्ट होते, त्यामुळे थोडीशी पातळ ही कढी आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्याला नंतरही खूप घट्ट अशी ही कढी वाटली तर आपण त्यामध्ये गरम पाणी घालू शकतो. आता एका पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण छोटे छोटे असे पकोडे हे तयार करून घेत आहोत. तर थोडे छोटे किंवा मोठे आपण तयार करू शकतो, परंतु मला हे असे छोटे छोटेच आवडतात, कारण ते नंतर कढी पिल्यानंतर चांगले फुगतात. त्यामुळे मी असे छोटे छोटे पकोडे हे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली कढीसुद्धा उकळलेली आहे. तर या कढीमध्ये आपल्याला आता तडका एक टाकून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये तेल आहे, तेलात आपल्याला मोहरी, जिरं, हिंग आणि त्यासोबत 2 सुक्या लाल मिरच्या आणि थोडं तिखट हे घालून घ्यायचं आहे. आणि ही फोडणी जी आहे तर ही आपल्याला त्या कढीवर ओतायची आहे. आणि ही जी फोडणी आहे किंवा हा जो तडका आहे तर हा आपण कढीमध्ये पकोडे वगैरे टाकल्यानंतरसुद्धा टाकू शकतो किंवा अगदी आपल्याला आता ताटं वाढायची आहेत तर त्यावेळेलासुद्धा आपण हे वेळेवर हा तडका त्यामध्ये घालायचा आहे. पण मी आता या ठिकाणी तडका हा घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर पकोडे टाकून आपण ही कढी छान उकळून घेतलेली आहे. म्हणजे आपली याची दुधीची कढी आणि पकोडे ही रेसिपी तयार झाली आहे. तर आपल्याला ही रेसिपी आवडली की नाही ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि यात दुधी कुठेही दिसणार नाही आहे, त्यामुळे सगळेजण आवडीने खातील. आणि आपण घरी नक्की ही रेसिपी जी आहे तर ती ट्राय करा. आणि ज्याला दुधी आवडत नाही तर तोसुद्धा ही छान आरामात ही दुधीची कढी आणि पकोडे छान खाणार आहे. तरी आपण नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला तसं नक्की कळवा. धन्यवाद. तर आपली ही दुधीची कढी आणि पकोडे ही रेसिपी तयार आहे. तर आपण ही भातासोबतसुद्धा सर्व करू शकतो आणि पोळीसोबतसुद्धा ही खाऊ शकतो. तर आपण छान ही भातासोबत सर्व केलेली आहे आणि त्यासोबत सलाद आहे आणि छान आपण याच्यावर गरमागरम अशा कढीवर आता ताव मारायचा आहे.